एकोणीस साली तीनशे प्लस झाले. यांची हवाच संपत नाही. आता म्हणे अबकी बार चारसो पार. कशासाठी चारसो पार पाहिजे? जे मी तुम्हाला सांगतोय तुम्ही नीट लक्षात घ्या. ते चारशे पारचे त्यांचे डाव एवढ्यासाठी आहेत की यांना घटना बदलायची आहे. कारण घटना बदलायला काही मतांची आवश्यकता असते पूर्ण संसदेमध्ये. दोन तृतीयांश काय त्यांचं असतं ना, चार अष्टमांश, अशी सगळी जी काही मतदानांची आकडेवारी असेल तर ते घटना बदलू शकतात. गेल्या अधिवेशनामध्ये यांनी जवळपास शंभर दीडशे विरोधी पक्षाचे खासदार निलंबित करून टाकले आणि कायदे पास करून घेतले. घेतले ना? आपल्याला काय वाटलं की हे तात-, काहीतरी थातूर मातूर चालले, तसं नाहीये, त्यांचे ते डाव आहेत. या कायद्याला कोणी विरोध करता कामा नये, कारण विरोध करायला तुम्ही समोर कोण ठेवतच नाही आहात. विरोधी पक्ष हा म्हणजे काही देशद्रोह्यांचा पक्ष नाही, त्यांना सुद्धा याच जनतेने निवडून दिलेला आहे. विरोधी पक्ष हा सुद्धा जनतेचाच आवाज आहे. आणि विरोधी पक्षाचे एक खासदार तुम्ही निलंबित करून टाकून काही घातक कायदे त्यांनी मंजूर करून घेतले आणि आता त्यांना पुढचा डाव टाकायचा जो आहे तो म्हणजे तेवढे चारशेच्या वरती खासदार निवडून आले का घटना बदलतील आणि घटना बदल करताना समोर कोणी विरोधाचा आवाज शिल्लक असता कामा नये म्हणून त्यांना चारशे पार व्हायचंय. तुम्हाला चालतंय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली घटना हे बदलून टाकणार आणि स्वतःची दुर्घटना हे आपल्या देशाच्या माथी म्हणजे आपल्या माथी हे लादणार, हुकुमशाही लादणार. आणि त्या लढाईच्या विरुद्ध मी उभा राहिलेलो आहे. मला त्यांची इकडे गंजलेली सगळी टीनपाट त्यांच्या तोंडी लागायचंच नाहीये, कारण ही कसपट आहेत. यांचं जीवन, राजकीय जीवन हे त्यांच्यावरती अवलंबून आहे. ते जेव्हा यांना गेट आउट म्हणतील तेव्हा बघा हे सुद्धा टमरेल घेऊन बरोबर लाईनीत उभे राहतील. पण मला जो धोका दिसतोय तो धोका दिसतोय की देशावरती एक गंडांतर येत आहे. चारशे पारचा नारा देऊन देशाची घटना बदलून हुकुमशाही आणण्याचा यांचा डाव आहे. वन नेशन वन इलेक्शन म्हणजे काय? अजून मुंबई महापालिकेच्या निवडणुका घेत नाहीयेत, अजून काश्मीरच्या निवडणुका घेत नाहीयेत. पाच वर्ष होऊन गेली काश्मीरला, तीनशे सत्तर कलम काढलं, आपण पाठिंबा दिला होता, पण काश्मीरच्या निवडणुका अजून घेत नाहीयेत, मुंबई महापालिकेची निवडणूक घेत नाहीत, राज्यातल्या इतर महापालिकांच्या निवडणुका घेत नाहीयेत. पण वन नेशन वन इलेक्शन म्हणजे याच्या पुढे फक्त अध्यक्षांची निवडणूक होईल. जशी रशियामध्ये पुतीनची होते तशी हे पुतीन बाबा नवीन तिकडे बसतील आणि संपूर्ण विल्हेवाट लावून टाकतील, पोलिसांची वाट लावतील. जसं पुतीन न्यायमूर्ती नेमतात तसे हे आपल्या देशातले न्यायमूर्ती नेमायला लागतील. निवडणूक आयुक्त तर यांचाच आहे, यांचेच सगळी धुणी भांडी करणारा निवडणूक आयुक्त आहे. एका निवडणूक आयुक्ताने राजीनामा दिला त्या गोयल यांनी, कारणच कळलेलं नाहीये. आणि आता माझ्याकडे जी बातमी आली की त्या गोयलच्या जागी ह्यांचा खास एखादा घरगडी हा तिकडे त्याच्या जागी बसवणार आहे.
म्हणजे संपूर्ण पद्धत तुम्ही नासवून टाकणार. आक्षेप घेणारे, आरोप करणारे तुम्हीच, न्यायनिवाडा करणारे तुम्हीच, सजा सुनावणारे तुम्हीच, मग आम्ही काय करायचं? ही संपूर्ण जी काय पद्धत म्हणजे अगदी आता तरी चंद्रचूड साहेब आहेत आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये सुद्धा काही असे कणखर न्यायमूर्ती बसले आहेत, म्हणून ही लोकशाहीची शेवटची धुकधुक चालू आहे. आपली सुद्धा केस तिकडे प्रलंबित आहे, न्यायालय फटक्याच्या मागून फटके देत आहे. पण मी न्यायालयाला सुद्धा हात जोडून विनंती करतोय, परत परवा सुद्धा केली होती, आज करतोय, सर्वोच्च न्यायालयाला मी हात जोडून विनंती करतोय की लोकशाही शेवटच्या घटका मोजते. पात्र अपात्रतेचा जो काही निर्णय आहे तो शिवसेनेसाठी केवळ आहे अशातलं समजून समजू नका, हा देशाच्या लोकशाहीसाठी घातक आहे. ज्या पद्धतीने चंदीगडचा महापौर यांनी बेलगामपणाने निवडून आणला होता, तो जो निवडणूक अधिकारी तो भाजपचा पदाधिकारी, त्यांनी त्या मतावरती खुणा करून ती मतं बाद ठरवली आणि भाजपचा महापौर तिकडे बहुमत बहुमत नसताना सुद्धा बसवला होता. कोर्टाने त्याच्या पेकाटात लात घातली म्हणून तो डाव फसला. मग एवढ्या उघड उघडपणाने अगदी महापौर पद हे सोडत नाहीयेत. पंतप्रधान एकदा पुन्हा बसले आणि देशाचे अध्यक्ष झाले तर काय शिल्लक राहील? आणि त्याच करता मी सर्वोच्च न्यायालयाला सांगतोय की लोकशाही आता शेवटच्या घटका मोजते, तिच्यात काहीतरी श्वास घेण्याची एक शक्ती राहिलेली आहे, तोपर्यंत तिला बरं करा, तोपर्यंत तिला औषध द्या. ती मेल्यानंतर ती मेली एवढंच जाहीर करणार असाल तर मग न्यायालय आम्ही न्याय तरी कोणाकडे मागायचा? एक ठीक आहे, मी या जनता जनतेच्या न्यायालयात आलेलो आहे, कोकण तर माझ्या हक्काची भूमी आहे. जे काय आपल्या शिवसेनेच्या बाबतीत.